समुद्रात कसं पाणी म्हणजे की मोजता येणार नाही आणि मापता पण येणार नाही, तसंच जर तुम्हाला कलेक्शन ठेवायचं असेल आपल्या दुकानात तर हे सर्व कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता, जसं आपण एखाद्या समुद्रात गेल्यानंतर खोलवर जाण्याचा आपण प्रयत्न करत असतो, त्याचप्रमाणे तुम्हाला खोलवर या ठिकाणी लो पासून हाय पर्यंत सर्व प्रकारचे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. मंडळी, तुम्हाला जर होलसेल मध्ये कलेक्शन घ्यायचं असेल, कलेक्शन परचेस करायचं असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि तुम्ही बरेच लोक अजमेरा फॅशन सोबत जुडून आपला व्यवसाय तुम्ही स्टार्ट केलेला आहे. जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन जर समुद्रासारखे हवे असेल, म्हणजे की गणित म्हणजे जर तुम्हाला असे कलेक्शन घ्यायचे असतील तर नक्कीच अजमेरा फॅशन सोबत जुडून तुम्ही आपला जो व्यवसाय आहे तो स्टार्ट करू शकता. नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये कॉटन साडी घेऊन आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी, आपल्याला या ठिकाणी खूपच सुंदर कॉटन मध्ये अशा साड्या मिळणार आहे. तुम्ही बघू शकता लिनन मध्ये असो किंवा कोटा कॉटन मध्ये असो किंवा आपल्याला वेगवेगळे कॉटनचे जर मटेरियल नसेल माहिती ना तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कॉटनच्या साड्यांची माहिती सुद्धा तुम्हाला प्रॉपर दिली जाते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सुंदर लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये पण आहे. प्रॉपर याच्यात धाग्याचं वर्क असणार आहे आणि लेसवर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असं लेस बनवलं गेलं आहे. कॉटन मध्ये डेली तुम्ही जसं प्रिंटेड मध्ये बघत असतात आणि इथे तुम्हाला स्टार्टिंग मध्ये एकशे दोन रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये कॉटन साडी या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता लो पासून हाय प्राइस पर्यंत कॉटन साड्या या ठिकाणी मिळतात. अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं असतं, म्हणजे याच्यात I think आठ, दहा आणि बारा पीसेसचं सेट असतं, कमी पीसेसचं सेट असतं, पण ते मॅक्झिमम आपण जर घ्यायला गेलो तर आपल्यासाठी बेस्ट आहे. पण कसं असतं ना, आपल्याला होलसेल साठी जर घ्यायचं असतं तर जास्तीत जास्त सर्व व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं असतं. कुठलंही कस्टमर आला तर कस्टमरला पटकन आपण दाखवू शकतो आणि जर नसलं तर कस्टमरला आपण म्हणतो की पुढच्या आठवड्यात येणार आहे, त्याच्याने कस्टमर तुमचं बिघडतं. दुसरं तुम्ही कलेक्शन बघत आहात खूपच सुंदर, याच्यावर कॉन्ट्रास्ट मध्ये जे धाग्याचं काम केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन साड्यांमध्ये बघायला मिळतात. आपण कॉटन साडीच नाही तर जर तुम्हाला वर्क साडी हवी असेल किंवा काठापदराचं कलेक्शन हवं असेल किंवा अदरवाईज आपण म्हणत असतो प्रिंटेड साड्या ज्या डेली वेअर साठी खूपच जास्त फेमस आहे, तर त्या साड्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात तर प्रोफेशनल लोक म्हणजे की टीचर्स वगैरे असतात ना, टीचर लोकांना असे कलेक्शन मोस्टली जास्त डिमांडेड असतात. आणि जर तुम्ही स्पेसिफिक समजा एकच मटेरियल ठेवलं कॉटन मध्ये तर कॉटन मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल येत असतात. त्याच पद्धतीने पॉलिस्टर कॉटन असतं किंवा लिनन असेल किंवा चंदेरी कॉटन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कॉटन मध्ये तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन बघायला मिळत असतात. अजून एक आपण कलेक्शन बघूया, हे लिनन मध्ये आहे. हे बघू शकता लिनन मध्ये आहे, खूपच सॉफ्ट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला याच्यात जे डिझाईन्स बनवले खूपच सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याच्या धाग्याचं वर्क मिळणार आहे. खूप छान छान आणि सुंदर कलेक्शन याच ठिकाणी मिळतात. जर तुम्हाला स्पेसिफिक कॉटन साड्यांमध्ये जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही एकदा व्हिजिट करू शकता, एकदा या, कारण काय असतं जेव्हा आपण बघतो ना तेव्हा जास्त आपण खुश होतो.
जसं हे कलेक्शन बघत आहात याच्यात पण लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला म्हणजे की कलेक्शन अशी मिळत असतात की जे तुम्ही पुढच्या कस्टमरला, येणाऱ्या कस्टमरला आरामात सेल करू शकता आणि तुमचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आरामात तुम्ही वाढवू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही लिनन मध्ये बघू शकता, लिनन कॉटन मध्ये वेगवेगळे डिझाईन्स मी तुम्हाला रॅन्डमली दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. कलेक्शन असतात म्हणजे भरपूर कलेक्शन असतात आणि व्हरायटीज पण खूप असते, पण कसं असतं ना, एकदा तुम्हाला इथे येणं खूप गरजेचं आहे. सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. जर तुम्ही इथे आले सुरतमध्ये आणि तुम्हाला वाटते की अजमेरा फॅशन नेमकं शोधायचं कुठं, तर तुम्हाला स्टेशन पासून पिक अँड ड्रॉपची तुम्हाला या ठिकाणी सुविधा मिळत असते. मंडळी तुम्हाला वाटतंय ना की एकदा अजमेरा फॅशनला तरी नक्की जावं, नक्की तुम्ही येऊ शकता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे कपड्यांची व्हरायटीज तुम्हाला एकाच छताखाली मिळत असते. फक्त एवढं आहे की तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय उद्योग आपल्याला करायचा असेल तर कपड्यांचाच करा, कारण की तो बाराही महिने चालत असतो. तर मंडळी नक्कीच तुम्हाला आजचं कलेक्शन आवडलं असेल. उन्हाळ्यात स्पेशल होतं, खूपच सुंदर कलेक्शन आणलं होतं मी आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.